नमस्कार, MK News मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. दिनांक एक मे जागतिक कामगार दिन व महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून अहिल्यानगरमध्ये भव्य कामगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत जिल्हा शिवसेना प्रमुख बाबूशेठ टायरवाला यांनी दिली. नगर जिल्हा मजदूर सेना, राष्ट्रीय कर्मचारी सेना, स्वराज कामगार संघटना यांच्या वतीने व जिल्ह्यातील सर्व कामगार संघटनेच्या वतीने एक मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता माऊली सभागृह, झोपडी कॅन्टीनजवळ, सावेडी, अहिल्यानगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सदर मेळाव्यास पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्राम भैया जगताप, आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, आमदार काशिनाथ दाते सर, सहाय्यक कामगार आयुक्त रेवननाथ भिसले, अहिल्यानगर शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे व सर्व पक्षाचे पदाधिकारी, कामगार नेते यांच्या उपस्थितीत होणार आहे. सदर कार्यक्रमात कामगारांची कामातील नियमितता, कामावरील उपस्थिती व कंपनीतील सामाजिक कार्याची दखल घेऊन यांना विशेष पुरस्कार देऊन पालकमंत्री नामदार विखे पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. तरी सर्व कामगार बंधूंनी या मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक शिवसेना जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाला, शिवसेना युवासेना प्रमुख योगेश गलांडे, जिल्हा मजदूर सेनेचे सचिव वसंत सिंग, स्वराज कामगार संघटनेचे अध्यक्ष दत्ता तापकिरे, ज्येष्ठ कामगार नेते सुरेश क्षीरसागर, अशोक दहिफळे यांनी केलेले आहे. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मे एक तारीख कामगार दिवस आणि महाराष्ट्र दिन साजरे होतात. प्रत्येक वर्ष मी कामगार दिवस साजरा करत असतो एम I D सीत आणि यावर्षी मोठ्या प्रमाणात सावडीच्या कोणतं संकुल माऊली संकुलमध्ये झोपडी कॅन्टीनच्या मौल माऊली संकुलमध्ये सकाळी दहा वाजता मेळावा आयोजित केलेला आहे आणि ते मेळाव्यामध्ये सर्व कामगारांनी उपस्थित राहावे आणि त्याच्यात मार्गदर्शन करणारे आम्हाला उपायुक्त, कामगार उपायुक्त आणि आमचे पालकमंत्री आणि आमचे आमदार विठ्ठलराव लंघे हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. आणि कामगारामध्ये जे कामगाराला आज किमान वेतन भेटत नाही आणि त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही गेल्या पस्तीस वर्षापासून काम करतात कामगारासाठी. म्हणजे एस टी कामगार सेनेत आम्ही काम केलं आहे, कामगार सेनेमध्ये काम केलं, आता नगर जिल्हा मजदूर सेना म्हणून अनेक लोकांना आम्ही परमनंट केलं आहे. आणि आता काय कंपनी बंद पडलेलं आहे, ती बंद पडल्यानंतर ती कामगाराला त्यांचं मोफतलं मिळत नाही, त्यांचं पी एफ, ग्रॅच्युइटी, बाकी सग सगळ्या गोष्टी दिला पाहिजे, ते काही लोकांना मिळत नाही म्हणून आम्ही कोर्टात लढतोय. कोर्टात जाऊन ती आठ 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 दहा दहा वर्ष लढवा लागतो. आता त्याचं उदाहरण आहे, आता व्हिडिओकॉनचं कंपनी बंद पडलं, दमानियाचं कंपनी बंद पडलं, तसं काय आणि गरवारे नायलॉन बंद पडलं, त्यांचं अजून लोकांना पैसे मिळाले नाही. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले ती कंपनी बंद पडल्यानंतर लोकांना अजून ते पैसे मिळाले नाही. मग त्यांचे जमीन विकून सरकारने ते कामगाराचे पैसे दिले पाहिजे. त्यांचे पी एफचे पैसे असो, ग्रॅच्युइटी असो, सगळं फुल अँड फायनल त्यांना दिलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही बांधतो, को कोर्टात जातो आणि कामगार मंत्रीला पण लवकर भेटून हे सगळ्या विषयावर आम्ही चर्चा करणार आहे आणि पालकमंत्रीला पण निवेदन देणार आहे. आणि आमच्या एस टी कामगार सेनेच्या लोकांच्या पेन्शनचा विषय आहे, पेन्शन वाढून मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी लवकरच आम्ही आमच्या शिंदेसाहेबांना पण भेटून हे सगळं प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी या मेळावा आम्ही घेतो.
कामगार दिन या महाराष्ट्र दिन या निमित्ताने नगर एम आय डी सीमधील सर्व कामगारांचा भव्य मेळावा माऊली संकुल येथे संपन्न होणार आहे. तर मी सर्व कामगारांना एम आय डी सीमधल्या भाळवणी एम आय डी सीमध्ये आणि केडगाव एम आय डी सी या आपल्या नगरशी जोडलेल्या तिन्ही पण एम आय डी सीमधल्या शहरालगत त्यांना सर्वांना आवाहन करतो की एक मे दिवशी आपण सर्व संघटित असंघटित सर्व कामगारांनी, माथाडी कामगारांनी या मेळाव्याला बहुतांश लोकांना जास्त संख्येने उपस्थित राहावे. कारण की संघटनेच्या माध्यमातून आपली नगर जिल्हा कामगार संघटना, बाबूशेठ टायरवाले, स्वराज्य कामगार संघटना आणि विविध संघटना सर्व एकत्रित येऊन आम्ही कामगारांसाठी काम करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये ज्यांना इन्सेंटिव्ह मिळत नसेल, ग्रॅज्युटी मिळत नसेल, कंत्राटी कामगार आहे त्यांना त्यांचे जे नियमित पगार आहे तो कंत्राटदार देत नसेल, अशा सर्व कामगारांसाठी, माथाडी कामगारांसाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांची दाद मागण्यासाठी कामगार आयुक्त असतील, फॅक्टरी इन्स्पेक्टर असतील, M P C B office असतील किंवा प्रशासकीय कुठलेही ऑफिसेस असतील, तिथून त्यांचं काम करून देणं हे आमच्या सर्वांच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. तर त्यासाठी सर्व कामगारांनी एकत्रित येऊन येणाऱ्या एक मेला उपस्थित राहावे एवढी मी त्यांना विनंती करतो. थांबतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.